त्याप्रमाणे याही वर्षी गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवा आहे. आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हे सगळे काम होत असतं. आणि शिवसेना हे नेहमी असं काम करतं की राजकारण करतं पण समाजकारण करते. आज गेल्या वर्षी 128 बस डोंबिवली पश्चिममधनं होत्या. यावर्षी माझ्या वाड्यात 10 बस आहेत आणि 10 बस आता एका एका घराचे 2-4 जण माणसं असतात. आता गणपतीला गावाला जायला तर 9 दुर्गा ST मधनं आपल्याला 1500 रुपये तिकीट आहे, पुढे गेलं तर 2000 तिकीट आहे, 4 जण गेली तर 8000 रुपये तिकीट आहे. पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे त्यांना गावी घरी जाता येतं आणि घरी गेल्यानंतर ते 8000 रुपये आपल्या गणपतीला खर्च करता येतात. तसेच लाडके बहिणीमध्ये प्रत्येकाला 3-3 हजार रुपये आले, वयोश्रीमध्ये वर्षाला 3000 रुपये आले, सातबारावर लोकांचे 6000 रुपये आले. जे ज्या काही योजना आहेत ते मुख्यमंत्री आपल्याला आज देत आहेत. शिवसेना या नावाने या सगळ्या गोष्टी होत आहेत. हाच आपल्या जनतेचा आशीर्वाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि ते रोज नवीन नवीन योजना असे मुख्यमंत्री कधी भेटणार नाही. सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत काम करतात, गरिबांची सेवा करतात, गरिबांना जे जे काम असेल ते करतात. तसेच आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हेही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. जास्तीत जास्त गरिबांना कशी सेवा मिळेल हे ते प्रयत्न करतात. आज कोपरगावातनं उद्या सायंकाळी 4 वाजल्यापासून तर सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही आज बस सेवा देणार आहे. सगळ्यांना मोफत सेवा आहे. त्यांना पाणी काय नाश्ता पाण्याची सोय करणार आहे. आमच्याकडनं काय भेटवस्तू द्यायचा प्रयत्न आम्ही करू. आणि गेल्या वर्षी आम्ही सगळ्यांना आरतीचा सामान एक एक बॉक्स श्रीकांत शिंदे साहेबांनी दिलेला होता. जवळजवळ 128 बस होता. ड्रायव्हर वगैरेंना जेवायचे, जे प्रवासी होते त्यांना जेवायची सोय. भरपूर पाऊस पडत होता तरी लोकांचा प्रतिसाद चांगला होता आणि यावर्षी प्रतिसाद चांगला आहे. 4 तारीख 2 दिवस अगोदर जेणेकरून जाऊन घरामधला कामकाज करायचा. चाकरमणी हा आपला मुंबईला राहत असतो, पण आज 2 दिवस अगोदर आल्यानंतर गावी आल्यानंतर काय पाहिजे ते काम करू शकतो. कोकण आपला आहे आणि सगळा हा पट्टा कोकण पट्टा आपल्या लोकांचा पट्टा आहे. सगळीजण गुण्या गोविंदाने नाचत नाचत गणपतीला आपल्या गावी जातील.